दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
एकीकडे नाशिकमध्ये दिवसेंदिवस गुन्हेगारी डोकं वर काढत आहे, तर दुसरीकडे जुने नाशिकमधील चव्हाटा येथे घर मालकिणीसोबत काही समाजकंटकांनी गैरप्रकार केल्याची घटना घडली आहे. चव्हाटा येथे काही जण एका खोलीत भाडेतत्वावर राहत होते. मात्र घर मालकिणीला त्यांचा त्रास होत असल्याने त्यांनी ह्या लोकांना घर खाली करण्यास सांगितले. त्याचाच राग मनात धरून 20 ते 25 समाजकंटकांनी घराचे लॉक तोडत घरात घुसून मालकिणीसोबत 6 ऑक्टोबर 2024 रोजी शिवीगाळ आणि मारहाण केली. तसेच बळजबरी आपले सामान रूममध्ये टाकत दहशत माजवण्याचा प्रकार केला. हा प्रकार झाल्यानंतर मार्च 2025 रोजी भद्रकाली police स्टेशन येथे गुन्हा नोंदवून तसेच वारंवार पाठपुरावा करूनही पोलिसांनी कोणत्याही प्रकारची कारवाई केली नसल्याने भविष्यात अजून काही प्रकार झाल्यास भद्रकाली police जबाबदार राहतील, असे येथील घर मालकांनी सांगितले.
मी जुने Nashik चव्हाटा, घर नंबर 3384 इथे माझे आईवडील जी वडिलोपार्जित प्रॉपर्टी आहे तिथे गेल्या 40 वर्षापासून रहिवासी आहेत ते. आणि तिथे 3 वर्ष आधी त्या ज्या घराचं आहे तरी डेव्हलपमेंट करून आम्ही तिथे 5 खोल्या काढल्या. तिथे आम्ही भाडेतत्वावर काही वेगवेगळ्या लोकांना तिथे आम्ही रूम दिले. ते त्याच्यामध्ये ही जी आहे रिजो मेमन, रुखसार मेमन आणि शाहिद मुलतानी, नवाज शेख हे असे लोकांना मी तिथे रूम भाड्याने दिले होते. पण मला त्यांचा खूप त्रास झाला. मी त्यांना वेळोवेळी जाऊन सांगितलं की मला रूम खाली करून द्या तुम्ही, पण त्यांनी काही केलं नाही. ही गोष्ट अशी आहे की माझ्या आईला पॅरालिसिस झालेला आहे, आईला त्याबद्दल काही बोलता येत नाही, काही नाही, त्यामुळे ही घटना मी सांगत आहे. आणि मी पोलिसांकडे वेळोवेळी मदत मागण्यासाठी गेली तरीही त्यांनी मला मदत केलेली नाहीये. त्याकाली police स्टेशनला मी बऱ्याच वेळेस खूप चकरा मारल्या, त्यांनी मला मदत केलेली नाही. आणि आता 1 महिन्यापूर्वी मी रीतसर कंप्लेंट नोंदवून त्यांच्यावर गुन्हे दाखल होऊनही त्यांच्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई झालेली नाहीये. तर माझी एवढीच इच्छा आहे की त्यांच्यावर कारवाई व्हावी, पोलिसांनी मला अजूनही मदत करावी अशी मी हात जोडून विनंती करते. आणि एक माझा police प्रशासनावर, न्याय व्यवस्थेवर आजही विश्वास आहे. मला आजही तीच इच्छा आहे की मला त्यांच्याकडून न्याय मिळेल. माझ्याबरोबर जे झालं त्या लोकांनी, समाजकंटकांनी तिथे रूममध्ये पुन्हा लॉक वगैरे तोडून तिथे मध्ये सामान टाकलं, त्यांनी माझ्याबरोबर गैरप्रकार केला. त्या विरोधात हात पिरगळून त्यांनी माझा हात पिरगळला. त्या विरोधात मी रीतसर कंप्लेंट नोंदवून दावा दाखल केला, त्यांच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे.
त्या दिवशी म्हणजे असं झालं की रुखसार मेमन, रिजो मेमन, शाहिद मुलतानी, नवाज शेख आणि अजून 20-25 हे समाजकंटक तिथे आले. त्यांनी खूप तिथल्या परिसरात वातावरण पूर्ण म्हणजे दूषित केलं त्यांनी वातावरण. तिथल्या लोकांनीही बघितलं की किती त्रास झालेला आहे. त्याच्यामुळे मी भद्रकाली police चौकीला बऱ्याच वेळेस गेली. त्याच्यानंतर एक महिन्यानंतर मी रीतसर गुन्हा दाखल करून तरीही त्यांच्यावर गुन्हे दाखल झालेले, तरीही पोलिसांनी अजून कुठल्याही प्रकारची कारवाई केलेली नाहीये. मी ह्या प्रकारानंतर खूप घाबरलेली आहे, कारण की मी माझ्या आई वडील, म्हातारे आई वडील, आईला पॅरालिसिस झालेला आहे, माझे दोन लहान लेकरं आहे, त्यांना घेऊन मी राहते. पण भविष्यात मला काहीही झालं तर या सगळ्या गोष्टीला भद्रकाली police चौकीतील police या जबाबदार राहतील. तरी त्यांनी मला न्याय अजूनही मिळवून द्यावा अशी माझी अपेक्षा आहे. मी एक महिला असून मला इथल्या स्थानिक आमदार देवयानीताई फरांदे यांनी मला एक महिला म्हणून मला स्वतः वैयक्तिक लक्ष घालून मला न्याय मिळवून द्यावा अशी मी विनंती करते.
दरम्यान आमचे प्रतिनिधी यांनी याबाबत भद्रकाली police स्टेशन येथे माहिती विचारली असता हा प्रकार खंडणी विरोधी पथकाकडे वर्ग केले असल्याचं त्यांनी सांगितलं. त्यानुसार आमचे प्रतिनिधी खंडणी विरोधी पथकाचे विद्यासागर श्रीमानवार यांच्याशी संपर्क केला असता त्यांनी तपास चालू असल्याने आता मी माहिती देऊ शकत नसल्याचं सांगितलं. त्यानंतर वरिष्ठ प्रशांत बच्छाव यांच्याशी बातचीत केली असता त्यांनी मी तपास अधिकारी आहे का, तुम्हाला तपास अधिकाऱ्याने जे सांगितलं तशीच बातमी प्रसारित करा असे सांगितले. Bureau report, Daksh news, जुने Nashik.